Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चेंबरमध्ये सफाईसाठी उतरलेले दोन कर्मचारी गुदमरले. आनंदऋषीजी नेत्रालय प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. नगर महापालिकेच्या ड्रेनेज लाईनवरील चेंबरमध्ये मॅन हॉल सफाईसाठी उतरलेले दोन खासगी कर्मचारी गुदमरून बेशुद्ध झाल्याची घटना आनंदऋषीजी नेत्रालय इथं घडली. हा प्रकार तेथील मनपाच्या काही सफाई कामगारांच्या लक्षात आल्यावर त्यांनी इतरांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी महापालिका आयुक्तांनी आनंदऋषीजी नेत्रालयाच्या प्रशासकांना फौजदारी कारवाई का करू नये अशी नोटीस बजावून खुलासा सादर करण्याचे आदेश दिले. प्रशासक आनंद छाजेड यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. नेत्रालय परिसरातील पेटी चेंबर चोकोप होऊन घाण पाणी सार्वजनिक रस्त्यावर वाहत होते. त्याची सफाई करण्यासाठी नेत्रालय व्यवस्थापनाने मनपाची पूर्व परवानगी न घेता खासगी कर्मचारी बोलावले. मात्र त्यांना मनपाच्या मालकीच्या सार्वजनिक रस्त्यावरील मॅनहोलमध्ये उतरवण्यात आले. जयसिंग शिंदे व विशाल साठे अशी त्यांची नावे असून ते दोघे बेशुद्ध असून मॅनहोलमध्ये अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान या दोघांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे व त्यांचे पुनर्वसन अधिनियम दोन हजार तेराच्या अंमलबजावणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अवहेलना करणारी ही बाब आहे. या प्रकरणी आपण फौजदारी कारवाई का करू नये असा सवाल करत आयुक्त यशवंत डांगे यांनी प्रशासक छाजेड यांना नोटीस बजावली आहे. तीन दिवसात लेखी खुलासा सादर करावा, अन्यथा फौजदारी कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्त डांगे यांनी दिलाय.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.